आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
आम्ही सगळे, आपण सगळे धर्म मानतो, पण इलेक्शनमध्ये, राजकारणात नाही. आणि बीजेपी फक्त ते करते, राजकारणात जे गोष्टी आणतात ते देशाला कीड लावतात. तुम्ही कामाचं बोला ना, कामाचं काय? तुम्ही ह्या गोष्टी आणता, हे ह्या सगळे आपण आहोत, कोणी कमी हिंदू कोणी क- जास्त हिंदू नाही, सगळे आपण आहोत. आम्ही पण आदर करतो, आम्ही पण पूजापाठ करतो, पण इलेक्शनमध्ये तुम्ही कामाचं बोला. तुम्ही का लोकांना भरकटायचा प्रयत्न करताय? हा पाप घडतोय बीजेपी कडून. म्हणजे कामाच उद्या काम करणारे लोकच राहणार नाहीत आणि तुम्ही लोकांना प्रवृत्त करताय अशा बेसिसवर मतदान करायला. हे लोकशाहीत साफ चुकीचं आहे. आणि आता लोकांना ते कळलंय. तुम्ही बघा, शेतकऱ्यांमध्ये एवढा रोष आहे, शेतकऱ्यांना काही फरक पडत नाही ना. बिडी का नाही, ना किती चटके बसले बीजेपी आल्यापासून, ते तुम्ही त्यांना विचारा.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.